वैद्यकीय मग गरज वैद्यकीय मदतीची गरज आहे, त्यांनी वैद्यकीय कक्षामध्ये. चला, सुरुवात झालेली आहे. आठ थराचा हा प्रयत्न.
आलेल्या सर्व गोविंदा पथकास विनंती आहे की आपण आपल्या गोविंदा पथकांना गोविंदा सांगावं की आपण आपल्या या माझगाव ताडवाडीच्या गोविंदा पथकास आपल्याला सहकार्य करायचं आहे.
इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर विलास सावंत. इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर विलास सावंत किंवा संतोष शिंदे यांना भेटायचं आहे.
आपण त्यांना बॅटिंग द्यायचे.
किरण देवळेकर कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर भेटायचं आहे.
मुंबईमधील माझगाव, दक्षिण मुंबईमधील सुप्रसिद्ध गोविंदा पथक माझगाव ताडवाडी गोविंदा पथक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मागील अनेक वर्षापासून आपली परंपरा जपताय, उत्सव आणि आपली मराठी अस्मिता टिकवण्याचं काम या ठिकाणी करतायत.
शिवशाही नंतर
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
शिवशाही गोविंदा पथक होता ना. चला, आठ थराचा हा पहिला प्रयत्न आहे. आठ.
गणपती बाप्पा,
बोल बजरंग
छत्रपती शिवाजी महाराज की
शबाश शबाश.
जय.
टाळ्या वाजवायच्या, फक्त टाळ्या वाजवा.
उत्तम उत्तम असे आठ तर याचा मानोरी मनोरा रचलेला आहे.
बजाव बाजा बजाव.
माझगाव ताडवाडी गोविंद गणेशोत्सव मंडळ गोविंदा पथक आपला पहिलाच यशस्वी प्रयत्न आहे आणि या यशस्वी प्रयत्नाला आपण या ठिकाणी आठ थराची सलामी लावलेली आहे.
थांबा साऊंड दादा, जरा थांबा, थर उतरून दे.
माझगाव ताडवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आठ थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. महाराष्ट्र.